नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओचा विषय असा म्हणजे मित्रांनो, एका मित्राने मला कमेंट टाकली होती की दादा, बोकडं विकणं म्हणजे पाप आहे का, अशी कमेंट केली होती त्यांनी बायानं. तर आता विषय असा आहे मित्रांनो, बोकड विकणं जर पाप असतं तर बोकडांचं काय केलं असतं? कोंबडी, बोकड, शेळी यांचं जर पाप जर असतं तर मग यांना काय करावं लागलं असतं? विषय असा आहे तो. पाप मानावं तर मग बोकड विकणाऱ्यापेक्षा खाणाऱ्याचं पाप जास्त आहे की विकणाऱ्याचं पाप जास्त आहे, असा पण प्रश्न येतो. मग आता आपण विकू नाही, बरोबर आहे समजा, तर मग आता आपण जर नाही विकल्यानं जर पाप होत असलं तर खाणाऱ्याचं किती पाप असेल? जे बोकडाचं मटण खातात त्यांचं किती पाप होत असेल? मित्रांनो, एक गोष्ट सांगू का? पाप पुण्य जर करायला धरायला विषय जर धरायला गेलो पाप पुण्याचा, तर आपण काहीच करू शकत नाही. कारण की प्रत्येक काही करा त्या व्यवसायामध्ये तुमच्याकडून पाप होणारच. एक विषय सांगतो तुम्हाला, पुण्य होणार आणि पाप पण होणार. कारण की हे पहिल्यापासून यांना जे जीवनदान दिलं, यांना पहिल्यापासून ते वरदानच आहे. तुम्ही काही म्हणू शकता, आहे म्हणू शकता, नाही म्हणू शकता, मी नाही सांगू शकत. पण मी एक गोष्ट सांगू शकतो तुम्हाला की यांना जर वरदान नसतं तर हे बोकडं असे पाळायची गरज नसती राहिली, मोकाट फिरले असते. यांना कोणी पालन केलं नसतं, विक्री केली नसती, कोणी मटण खाल्लं नसतं. अशा बऱ्याच प्रकारचे प्रश्न उभारतात. त्याच्यानंतर कोणी म्हणतं कोंबडी पालन, कोंबडी पण पाप आहे, बरोबर आहे, पाप आहे वाटतं, शास्त्रानुसार आहे ते काहीतरी. पण विषय असा व्हायला मित्रांनो, पाप म्हणून म्हणून जे आपण आपल्यासारखी जे म्हणतात ह्या व्यवसायामध्ये पाप आहे, त्या व्यवसायामध्ये पाप आहे, कोंबडी पालनमध्ये पाप आहे, बोकड पालन विकणं पाप आहे, कोंबडी पालन पाळणं पाप, असं म्हणता म्हणताच आपलं आयुष्य निघून गेलं मित्रांनो. पाप म्हणता म्हणताच आपल्याला उपाशी राहायची वेळ आली. लक्षात घ्या तुम्ही, आतापर्यंत जो कोणी पण व्यवसाय करीन तोच समोर गेलेला आहे आणि आपल्यासारखे जे व्यवसाय करत नाही हे जागेवरच आहे मित्रांनो. त्याच्यामुळं थोडाफार विचार करा. पाप पुण्याचा जर विचार केला तर तुम्ही काहीच कमवू शकत नाही, तुम्ही जागेवरच राहणार. जे कोणी पाप पुण्याचा विचार करत नाही ते आजच्या घडीला समोर गेलेले आहेत. व्यवसाय काही करून, कोंबडी पालन, शेळीपालन, बोकड पालन, जे येईन ते व्यवसाय करून ते समोर गेलेले आहेत. आपण म्हणतो याच्यामध्ये पाप आहे, त्याच्यामध्ये पाप आहे. नेमकं पुण्य आहे तरी कशामध्ये? काय घर बसल्या जागेवर पुण्य होणार आहे का मित्रांनो? तुम्ही जर आज जर म्हणलं तर शेती करायला शेतीमध्ये पण पाप आहे. विचार करा तुम्ही. आपण जे तणनाशक हाणतो याच्यामध्ये जे कीड मारतात त्याच्यामध्ये पण पाप आहे. मग आपण त्याच्यावर हाणायला नाही पाहिजे का? बाकी कशामध्ये आता बिगर हाणल्याचं होतं का? तुम्ही शेतीमध्ये पाप करत नाही का? याच्यावरून विषय एक त्यांचा बरोबर आहे प्रश्न, त्यांना नाही मी विषय काही करू शकत. पण विषय असा आहे मित्रांनो, आपण पाप म्हणून म्हणून जे या जागेवर राहिलेलो आहे आणि जे व्यवसाय करतात कोणताही विचार न करता ते आज समोर गेलेले आहेत. त्यांचं बघा तुम्ही, ते उंचाईवर गेलेले आहे आणि आपण आपल्या जागेवरच आहे. आपण कर्जबाजारीच आहोत. कशामुळे? ह्या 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 खोडीमुळं आपण एक ह्या जागेवर आहे. कशामुळे की आपल्याला बाबा हे पाप आहे, हे लोक नाव ठेवतील, ते लोक नाव ठेवतील, मग आपण कशाला करायचं आहे? कोंबड्या पाळल्या तर आपल्याला नाव ठेवतील, शेळ्या पाळल्या तर आपल्याला नाव ठेवतील, असं म्हणून म्हणून आपण आपल्या जागेवर आहे. आपण पुढं सरकूच शकत नाही मित्रांनो. असं म्हणल्याच नंतर त्याच्यामुळे आपल्याला निर्भीड होऊन पाप हो का पुण्य हो ते वरच्या हातात समजा, आपल्याला काय हे नाही करायचं. पण जर असा विचार केला तर आपण कोणताही व्यवसाय करू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला करायचं जर असला कोंबडी शेळीपालन तर आपल्याला एक निर्णय घेऊन बोकड तर विकावंच लागणार. बोकड घरी घेऊन ठेवून काय करणार तुम्ही? बोकड शेळी विकावंच लागते, बिमार पडले तर ते पण विकावं लागतात. ते कोणी मरेपर्यंत ठेवू शकत नाही, आजपर्यंत ते ठेवलेलं नाही. त्याच्यामुळे असा निर्णय करायचा आहे की आपल्याला कोणता व्यवसाय करायचा त्याच्यामध्ये निर्णय करूनच बाकी सगळं करायचं आहे मित्रांनो. पाप पुण्याच्या गोष्टी कोणी पण करत असतं, तुला असं होईन आणि तसं होईन, ह्या काही गोष्टी खऱ्या नसते मित्रांनो. व्यवसाय करायचा म्हणल्यावर कुठलाही विचार करायचा नाही पुढला आणि बिनधास्त व्यवसाय करायचा मित्रांनो. कोणी काय म्हणेल याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्ही त्या व्यवसायामध्ये सक्सेस नाही, कारण तुम्ही ते काहीच करू शकत, लोकांचं जर म्हणणं ऐकलं तर तुम्ही काहीच करू शकत नाही मित्रांनो आयुष्यामध्ये. कारण लोक तुम्हाला काहीही व्यवसाय करू देऊ शकत नाही. ते तुम्हाला म्हणणार याच्यामध्ये पाप आहे, त्याच्यामध्ये पाप आहे. मग पुण्याचं करता तरी काय तुम्ही? तुम्ही आता दुसरा व्यवसाय करसाल तर त्याच्यामध्ये नफा जर म्हणलं तर नफ्याचं परत तुम्हाला म्हणणार नफा घेणं पाप आहे, पैसे खाणं पाप आहे. मग तुम्ही करणार काय नेमकं? कशामध्ये तुम्हाला पुण्य राहणार आहे? अशा पद्धतीनं विचार करा मित्रांनो. काहीतरी व्यवसाय करायचं जर म्हणलं तर स्वतः विचार करून आणि स्वतःला जे पुरेल तेच करा. लोकांच्या म्हणण्यानुसार काहीच करू नका मित्रांनो.
तसं जर विचार मी केला असता किंवा बाकी शेळी पालनावाल्यांनी केला असता तर त्यांनी एवढे मोठमोठाले 400-500 शेळ्यांचा शेड उभा बिझनेस सुरू केला नसता आणि शेळ्यावर त्यांनी असे 30-30, 40-40 लाखाचे बंगले बांधले नसते मित्रांनो. विचार करा तुम्ही. ते जर म्हणले असते याच्यामध्ये पाप आहे तर त्यांनी <coughs> एवढी कमाई केलीच नसती. तर बरेच असे शेळी पालक आहे की त्यांनी 30-30, 40-40 लाखाचे बंगले या शेळ्याच्या जीवावर बांधलेले, बोकडं विकूनच बांधलेले. ते पण बोकड घरी ठेवून थोडंच होणार आहे असं. भैयानं कमेंट टाकल्यामुळं मला त्याचं कमेंटचं उत्तर देणं गरजेचं होतं, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ टाकला मित्रांनो. आणि व्यवसाय करायचा असला तर बिनधास्त करा, याचा त्याचा विचार करून व्यवसाय करू नका, तुम्ही सक्सेस होणार नाही त्याच्यामध्ये. लोकांचा विचार केल्यानं आजपर्यंत कोणी सक्सेस झालेलं नाही आणि होणार पण नाही. जो माणूस स्वतःचा विचार करून समोर जाईन तोच कोणत्याही बिझनेसमध्ये सक्सेस आहे. लोकांचा विचार करणारे आज जागेवरतीच आहे, ते काही सक्सेस झालेले नाही आणि होणार पण नाही तसे लोक. मी पण आजपर्यंत लोकांचा विचार करूनच असंच एका जागेवर बसलो होतो. आता या 2 वर्षामध्ये मला कळालं की आपल्याला आपलाच विचार करणे, लोक आपला विचार नाही करत. लोक फक्त हा याचं कसं बिघडन हे बघतात लोक मित्रांनो. बघा तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जसं आवडेल तसं करा. हे बघा आता आपले शेळे सारा खात आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला ऑल करून ठेवा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ येतील ते तुम्हाला पाहण्यास भेटतील. जय जवान जय किसान मित्रांनो.